हॅलो मित्रांनो, welcome to my mini vlog.
अच्छा.
तर स्वागत आहे तुमचा मनीबाईच्या, अरे सॉरी यार, मला नाही का सवय होऊन गेली आहे Mnii-vlog मनाची. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचा माझ्या व्लॉगमध्ये. तर आता पांड्या आणि मी आलो होतो इकडे फोटोशूट आणि व्हिडिओ वगैरे बनवासाठी. हा
पाहू शकता, पांड्यानं माझे किती सुंदर सुंदर फोटो खिचून दिलं आहे. आवडले का?
आहे पांड्या माझा कॅमेरामॅन. सर, आप कुछ बोलना चाहते हो?
नाही.
क्यों सर? पण काही माझे ऑलमोस्ट जे व्हिडिओ आहेत ते पांडा शूट करते. पा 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 हा परत आहे, गेले तारीफ सहन नाही होत. <laughs> तर माझ्या मागे पाहू शकता तुम्ही किती सुंदर झाला आहे सगळा, मस्त बढिया. इकडे सुशी काकू मस्त म्हशीसाठी चारा आणली आहे, गवत गवत हो ना सुशी काकू? पण सुशी काकू म्हणताय गाईज का मला व्हिडिओमध्ये नको घेऊ, मी छान नाही दिसत आहो म्हणते. तर आम्ही तर छानच नाही दिसत आहो गाईज, आम्ही तर काऱ्या कुऱ्यास आहोत. <laughs> तर आमचा फोटो वगैरे काढून झाला, तर आम्ही चाललो ना आता आपल्या घरी. आणि माझा घर तोवाला दिसत आहे. आणि इकडे लोक कचरा वगैरे आणून फेकतात, कारण की लोकांना जागा नाही आहे घरी म्हणून.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
आणि हा आहे नहर. इकडे बाया मस्त धुना धुवासाठी वगैरे येतात. हा, त्या बाजूले पण येतात धुना धुवासाठी, पण इकडे चांगला आहे. इकडे माझी आई जाते धुवासाठी, इकडे कोणीच नाही जात. <laughs> तर गाईज हात दुखला गाईज, मोबाईल पकडून गाईज. <laughs> तर चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
भाई, ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.